तीर्थरक्षा शिरोमणी वात्सल्यमूर्ती परमपूज्य आचार्य श्री आर्यनंदी मुनिराजांच्या चरणी त्रिवार नमोस्तु नमोस्तु नमोस्तु. सर्वांना सप्रेम जय जिनेंद्र. आपण परमपूज्य आर्यनंदी मुनिराजांचे 25वे समाधी वर्ष अत्यंत आनंदाने, भक्तीने, उत्साहाने, प्रसन्नतेने साजरे करीत आहोत. यामध्ये आपण त्यांना विनयांजली अर्पित करणार आहोत त्यांच्या चरित्र कथनातून. श्रोते हो, सुरुवात करूया मंगलाचरणाने. मंगलम भगवान वीरो मंगलम गौतमो गणी मंगलम कुंद कुंदार्यो जैन धर्मोस्तु मंगलम. बोला पंचपरमेष्ठी भगवान की जय. परमपूज्य आचार्य श्री 108 आर्यनंदी मुनिराज की जय. जय जिनेंद्र. श्रोते हो, श्रावक हो, मी सौ अंजली सतीश शहा, एक कथाकथनकार, कीर्तनकार. आत्तापर्यंत या 30 वर्षामध्ये हजारो धर्मप्रभावनेसाठी कथाकथनाचे मी कार्यक्रम केले आहेत, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केलेले आहेत. आणि त्याचबरोबर एक जैन कीर्तनकार मी आहे. यामध्ये भगवान आदिनाथ भगवान महावीर यांच्यापासून आचार्य शांतिसागरजी महाराज, आचार्य आर्यनंदी महाराज अशा पुण्यात्म्यांचे कीर्तन मी साजरे करते आहे. आज आपण भेटलो आहोत परमपूज्य आर्यनंदी मुनिराजांचे चरित्र कथन ऐकण्यासाठी. चला आपण सुरुवात करूयात. मुळात चरित्र कथन हे का ऐकायचे असते, तर आपले संत महात्मे पुण्यात्मा आपल्याला सांगून गेले हे चरित्र कथन ऐकणे किती महत्त्वाचे आहे, काय मिळते या कथाकथनातून किंवा या चरित्र कथनातून आपल्याला. तर ऐका. थोर महात्मे होऊन गेले चरित्र त्यांचे पहा जरा. अहो, थोर महात्मे होऊन गेले चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाच बोध तुम्ही खरा मनी धरा. संत महात्मे पुण्यात्मा अशा पुरुषांचे चरित्र आपण ऐकून अहो त्यांच्या स्मरणाने आपल्या धर्मभावना प्रेरित होतात. जीवनातील धर्मक्षेत्रातच काय तर सर्वच क्षेत्रामध्ये कार्य करताना आपल्याला स्फूर्ती प्राप्त होते. त्यांच्या सद्गुणांचा अंगीकार करून आपलेही जीवन धर्ममय होऊन सुखी आनंदी होते. एक नवीन दृष्टी या जीवनामध्ये आपल्याला प्राप्त होते. त्यामुळे आपण परमपूज्य आर्यनंदी मुनिराजांचे हे चरित्र कथन अत्यंत भक्तीने आदराने ऐकणार आहोत.
आर्यनंदी महाराज. आर्यनंदी महाराज कसे होते हो? श्रोते हो, जैन धर्मामध्ये तत्वज्ञानाबरोबरच आचारशास्त्राचेही स्थान फार महत्त्वाचे आहे. कारण सदाचारानेच मनुष्य आदरणीय, सुखी आणि आनंदी होतो. आर्यनंदी महाराजांनी स्वतःच्या धार्मिक जीवनातून खरा श्रावक धर्म समाजाला शिकविला. आपल्या आचरणाने सारा समाजच काय तर साऱ्या भारतामध्ये पायपीट करून धर्मध्वजा त्यांनी फडकवली. समाजामधील कुरीती, मिथ्यात्व, आपसी फूट, भांडणे या सर्वांना घालवून त्यांनी हे विश्वची माझे घर असे मानले. गुरुआज्ञा शिरसावंद्य मानून तीर्थरक्षेची प्रेरणा श्रावकांमध्ये निर्माण त्यांनी केली आणि त्यांनी स्वतःचा आत्मधर्म स्वतःही साधला आणि श्रावकांनाही तो त्यांनी शिकविला. असे थोर कार्य करणारे परमपूज्य 108 आर्यनंदी मुनिराज यांच्या चरणी त्रिवार नमोस्तु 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 अर्पित करूयात. आर्यनंदीजी संत मुनिवरा, चरण पूजना हे दिगंबरा, करुनी दर्शन सुमने पूजना, मार्ग मुक्तीचा सुखद व्हावया. हे आचार्य परमेष्ठी, आपण जसे आपले पूर्ण जीवन धर्ममय धर्मसाधनेमध्ये व्यतीत केले आणि आत्मधर्म आत्मसाधना केली, त्याचप्रमाणे आम्हा पामरांना, आम्हा भक्तांना आपल्याप्रमाणेच धर्माचरण करता यावे आणि आत्मधर्म आत्मसाधना करता यावी असा आशीर्वाद आमच्या पाठीशी सदैव असू देत, सदैव असू देत. आपल्या चरणी त्रिवार नमोस्तु नमोस्तु नमोस्तु. श्रोते हो, आता वळूयात त्यांच्या चरित्रकथनाकडे. महाराष्ट्र, भारतातील महाराष्ट्र हे राज्य, अहो महाराष्ट्रातील मराठवाडा जो गोदावरी नदीच्या खोऱ्यात आणि आसपास वसलेला एक प्रदेश आहे. सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि भौगोलिकदृष्ट्या अत्यंत समृद्ध असा 8 जिल्ह्यांचा भाग. यामधील औरंगाबाद म्हणजे आताचे छत्रपती संभाजीनगर हे गाव, हे शहर, आणि या जिल्ह्यामधील फुलंब्री हे छोटेसे संपन्न व्यापार उदीम असणारे गाव. या गावामध्ये वैभवाचे खानदानी पण लाभलेल्या जैन सैतवाल घरामध्ये धर्मपरायण, शांत, उंचेपुरे, देखणे, तेजस्वी श्री लक्ष्मणरावजी अहमिंद्र त्यांच्या धर्मपत्नी ज्या मृदू, संयमी, धार्मिक सौ कृष्णाबाई यांच्यासह राहत होते. दोघेही अत्यंत धार्मिक, नित्य देवदर्शन, पूजन हे श्रावकांचे आवश्यक, त्याचे त्यांना कधीही विस्मरण होत नव्हते. मांस मधूचा त्याग, त्याचबरोबर रात्री भोजनाचा त्याग, व्रत, उपवास, सामायिक, तीर्थक्षेत्री वंदना अशा प्रकारे जिनधर्म आराधनेमध्ये, चिंतन स्वाध्यायामध्ये हे दाम्पत्य नेहमी रममाण असायचे. अहो तेव्हा निजामशाही होती, एकतंत्री बेताल असा बेलगाम कारभार चालू होता. पण या यावनी सत्तेमध्ये सुद्धा श्री लक्ष्मणरावजी एक सरकारी सामान्य अशा पदावरती नोकरी करीत होते. सुख दुःखे समे कृत्वा ही जगण्याची रीतच होती हो. तरीही या दाम्पत्याला एक शल्य नेहमी बोचत होते. काय शल्य होते यांना? त्यांची अपत्ये बालके वाचत नसत. एका पाठोपाठ एक अशी 7 अपत्ये त्यांना झाली. पण प्रत्येक वेळी ही बालके जन्म घेत होती आणि थोडी मोठी होत होती, पण हे घर, हे माता पिता हे आपले नाहीत असे कुठेतरी समजून ते त्या सर्वांचा निरोप घेत होते. या दाम्पत्यास वारंवार दुःखाचे चटके बसत होते, पण धर्मावरील अढळ श्रद्धा याच्यामुळे हे दुःख ते सहजपणे सहन करीत होते. आता 8व्या वेळी कृष्णाबाई गर्भस्थ झालेल्या होत्या. तेव्हा आपल्या पत्नीला पतिराज म्हणाले, माझ्या विचाराने तुमचे हे बाळंतपण तुमच्या बहिणीकडे म्हणजे राधाबाईंकडे ढोरकीनला होऊ देत. माझे मन मला सांगतंय बरं का की हे होणारे अपत्य अत्यंत पुण्यशील असेल आणि हे अपत्य वाचणार आहे. अहो मग काय, चांगला मुहूर्त काढला गेला आणि सौ कृष्णाबाई ढोरकीनला आल्या. गर्भवती मातेची सर्वजण काळजी घेऊ लागले. अहो त्यांचे डोहाळे सुद्धा पुरवू लागले. एके दिवशी रात्रीच्या वेळी आकाश निरभ्र होते. सृष्टी चंद्रकिरणांनी न्हावून निघालेली होती. वातावरण शांत, प्रसन्न, आनंदी होते. पण राधाबाईंच्या घरामध्ये मात्र अहो धावपळ सुरू होती. कारण काय विचारता? कारण कृष्णाबाईंना प्रसव वेदना सुरू झालेल्या होत्या.
सगळ्यांना एक चिंता वाटत होती बरं का मनामध्ये. पण एवढ्यात एवढ्यात त्या नीरव शांततेचा भंग झाला. कशामुळे? एका रुदनाने, एका छोट्या शिशूच्या टाहोने. अहो हो, खरंच एका पवित्र मातेच्या पोटी एका शुभ सात्विक जीवाने जन्म घेतलेला होता आणि त्यामुळेच त्याच्या टाहोने त्या शांततेचा भंग झालेला होता. तो दिवस होता 28 फेब्रुवारी 1907चा, फाल्गुन शुक्ल चतुर्दशीचा. सर्वजण अत्यंत आनंदित झालेले होते. प्रसूत झालेली माता, अहो अहो ती तर आपल्या बालकाचे मुख पाहण्यासाठी खूप आतुर झालेली होती. मुलगा झाल्याचा आनंद सर्व घरामध्ये सामावलेला होता आणि तो सर्व परिसरात सुद्धा विस्तारलेला होता. समाजामध्ये चैतन्य उत्साह उदयास आलेला होता. पिता लक्ष्मणरावजी त्यांना पुत्ररत्न झाल्याचे समजताच तेही कोण आनंदित उत्साही झाले. काही दिवसानंतर धर्मविधीपूर्वक बाळाचे बारसे थाटाने साजरे झाले. नाव काय ठेवायचे बाळाचे? प्रत्येकजण विचारू लागला. अहो, बाळाच्या आजोबांचे नाव शंकर होते, मग काय बाळाचे नाव शंकरच ठेवले का? अहो, महाराष्ट्रामध्ये ही प्रथाच तर आहे ना, ही रीत आहे. खरंच विचार करायला लागल्यावरती असं वाटतं, कुठून आली असेल ही प्रथा? तर मला असं वाटतं या निमित्ताने घरामधील जी ज्येष्ठ पिढी आपली होऊन गेली अशा मोठ्या व्यक्तींबद्दल एक प्रकारची आदराची, भक्तिभावाची, प्रेमाची भावना पुढील पिढींमध्ये सुद्धा जोपासली जावी, ही कुठेतरी भावना हे नाव ठेवण्यामागे असली पाहिजे आणि म्हणूनच ही प्रथा, ही रीत पडली गेली असली पाहिजे. शंकर, शंकर हे तर परमात्म्याचे नाव, देवाचे नाव, भगवंताचे नाव, सुखी करणारा, स्वतः सुखी असणारा तो शंकर. हे नवजात बालक कसे होते हो? अहो, साजिरे गोजिरे रूप, गोरे गोरे हातपाय, हसमुख टप्पोरे डोळे, घरात नवा उत्साह, नवा जोम, नवा प्रकाशच आलेला होता. आपल्याला तर माहिती आहे, लहान मूल अख्ख्या घराला आनंदी करतं, खेळवतं बरं का. लहान मूल म्हणजे जीवनाचा नवा साक्षात्कारच मानला जातो.
बाळ पाळण्यात खेळताना माता पिता सगळं जग विसरून जात होते आणि या बाळाला न्याहाळत होते. त्याच्या बाललीलांनी हरखून जात होते. शंकर, शंकर हे नाव तर कृष्णाबाईंच्या सासऱ्यांचं नाव. अगो बाई, मग सासऱ्यांचं नाव कसं घेणार बरं सुनबाई? म्हणून त्या बाळाला भाऊराया म्हणू लागले, भाऊ हाक मारू लागल्या त्या. शंकर आपल्या बालसुलभ लीलांनी सर्वांचा प्रिय झाला बरं का. सगळेजण या छोट्या बाळाचं कोड कौतुक करायला लागले. बाळ हळूहळू मोठे होऊ लागले. अहो, पाळण्यातून रांगू लागले बाहेर येऊन. रांगता रांगता धरून धरून चालू लागले. चालता चालता सगळं सोडून पळू लागले आणि पळता पळता घराचा दरवाजा ओलांडून बाहेर सुद्धा पडू लागले. अगदी चंद्राच्या जशा कला वाढत जाताना त्या पद्धतीने बाळ वाढू लागले. हळूहळू वाढे कले कलेने, हळूहळू वाढे कले कलेने, बालक चंद्रापरी. पटतंय ना तुम्हाला? अहो, चंद्राच्या कला जशा वाढत जातात तसंच बाळ सुद्धा वाढत जातं बरं का. ह्या बाळाचे संगोपन करण्याची मोठी जबाबदारी कोणावर असते? मातेवरती. खरंच माता जितकी प्रसन्न, चैतन्यशील, प्रगतिशील तेवढी नवीन पिढी सुद्धा कसदार होते बरं का. शंकरची माता म्हणजे कृष्णाबाई अगदी साध्या होत्या हो, अनपढ होत्या, पण हो बाळाला मोठ्या ममतेने, रुजुतेने, मार्दवतेने त्या संस्कारित करू लागल्या. हे संस्काराचे अलंकार अत्यंत मोलाचे असतात. मातेच्या संस्कारामुळे बालक कुटुंबवत्सल, सेवानुरागी, धर्मनिष्ठ, कर्तव्यपरायण झाले. शंकरचे बाल्य म्हणजे बालपण बरोबरीच्या मित्रमंडळींमध्ये हसत खेळत व्यतीत होऊ लागले बरं का. पण माता पित्यापुढे शिक्षणाची समस्या उभी राहिली. का बरं? कारण हैदराबाद संस्थान, निजामशाही, मुसलमानी अंमल आणि त्याच्यामुळे उर्दू आणि फारसी भाषेचे वर्चस्व, सगळे शिक्षण उर्दू भाषेतून. मग मातृभाषेत त्याचं काय? मातृभाषेतून शिक्षण कसं देणार? एक दिवस तर हे सगळं माता पित्याचं बोलणं ऐकून बाळशंकर म्हणाला बरं का, भाऊ मी नाही उर्दूतून शिकणार. <laughs> तसे हसत भाऊ म्हणाले, अरे बाळा, जशी मराठी भाषा तशी उर्दू भाषा, ज्ञान महत्वाचे, भाषा नाही. कसे विचार होते बघा वडिलांचे. मी घेईन ना तुझा अभ्यास, तू काळजी नको करू.
तशी हसत माता म्हणाली, अहो तुमच्याबरोबर मी सुद्धा बरं का, मी सुद्धा माझ्या बाळाला मातृभाषेतून, मराठी भाषेतून सगळं काही शिकवण्याचा प्रयत्न करेन. दोघंही आता हसू लागले. अहो काय करणार, काळच तसा होता ना. एकीकडे निजामशाहीचा अंमल आणि दुसरीकडे इंग्रजांची गुलामगिरीही सुरू झालेली होती. संपूर्ण प्रतिकूल वातावरण होतं बघा. आता वडिलांची बदली कन्नड गावी झाली. तिथे खूप धार्मिक वातावरण होतं. जिनमंदिर होतं. रोज नमोकार मंत्र, अभिषेक, पठन, पूजन, पुण्योदयानेच हे सर्व प्राप्त होते बरं का. तसाच पुण्योदय या कुटुंबाचाही होता. लक्ष्मणराव ते तर खूप धार्मिक होते. त्यामुळे धार्मिक आचरण असणारे हे वडील आपल्या बाळावरती, बाळाच्या मनावरती सत्वशील, प्रामाणिक, प्रांजळ जीवन जगण्याचे संस्कार करू लागले. बालपणी संस्कार सुघडले, बालपणी संस्कार सुघडले, शंकर बाळावरी, शुद्ध बीज पेरले तयाचा वेलू गगनावरी. बालपणी संस्कार सुघडले. अगदी खरं आहे ना. बालपणी बाळावरती जसे संस्कार होतात, जे शुद्ध बीज पेरले जाते त्याच्यामुळेच त्याच्या जीवनाचा वेलू अगदी गगनावरती पोहोचतो. श्रोते हो, आपणही पाहतो ना, जे कीर्तिमंत, नीतिवंत, मोठी माणसं, पुण्यशील पुण्यात्मा आपल्याला दिसतात समाजामध्ये, त्यांच्या जीवनात त्याचा पाया हा बालपणीच रोवलेला असतो. तिथेच ते बीज पेरले गेलेले असते. त्यामुळे मोठे जाऊन त्यांचे जीवन, त्यांच्या जीवनाचा वेलू अगदी गगनात सुद्धा पोहोचलेला आपल्याला दिसतो. त्यांचे जीवन बहरलेले आपल्याला दिसते. इथेही असेच घडले. शुद्ध बीज पेरले गेले आणि त्याचा वेलू गगनावरती पसरला गेला. पुढे काय झाले मग? शंकररावांच्या शिक्षणाचं काय झालं सांगते ना. अहो, पुढे वडिलांची बदली भायगावला झाली आणि तिथे पुढील शिक्षणास सुरुवात झाली. कसे शिकले हो भाऊ, म्हणजे हे बाळ शंकर?
निश्चित आपण ऐकणार आहोत, पण हो, ते पुढील भागामध्ये. तोपर्यंत सर्व जीवांच्या प्रती मंगल भावना, शुभ भावना, क्षमाभाव मनात धारण करूयात आणि आता भेटूयात पुढील भागामध्ये परमपूज्य आर्यनंदी मुनिराजांचे चरित्र कथन ऐकण्यासाठी. तोपर्यंत आपणा सर्वांना सप्रेम जय जिनेंद्र.